नमस्कार, Vinushree Erandoli मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपा दहा ओळी मराठी निबंध. निबंधाचा विषय आहे माझे आवडते फळ आंबा. माझे आवडते फळ आंबा आहे. आंब्याला फळांचा राजा म्हणतात. आंबा उन्हाळ्यात येतो. आंबा गोड, रसाळ आणि स्वादिष्ट असतो. आंबा पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचा असतो. हापूस, केसर, बदामी असे आंब्याचे विविध प्रकार आहेत. आंब्यापासून आमरस, मुरांबे, लोणचं बनवतात. आंब्यामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर असतात. आंबा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणूनच मला आंबा हे फळ खूप खूप आवडते. मित्रांनो, कसा वाटला निबंध व्हिडिओ हो कमेंटद्वारे अवश्य कळवा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.